नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गणेश उत्सवानिमित्त राशन कार्ड धारकांना मिळणार या बारा वस्तू Ration card holders याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या गणेश उत्सवानिमित्त राशन कार्ड धारकांना कोणकोणत्या बारा वस्तू मोफत मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गणेश उत्सवानिमित्त राशन कार्ड धारकांना मिळणार या बारा वस्तू मोफत. बघा, Ration card holders काय आहे. महाराष्ट्र शासनाच्या या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय जाहीर केला आहे व जी आर देखील या ठिकाणी जाहीर झालेला झालेला आहे. तो जी आर देखील आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. बघा, या बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे किंवा जो जी आर आहे तो जाहीर झालेला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील शिधापत्रक धारकांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता देखील देण्यात आली आहे. ही योजना राज्यातील लाखो कुटुंबांना या ठिकाणी लाभदायक ठरणार आहे. बघा, पुढे या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत. बघा, आनंदाचा शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या या शिधापत्रक धारकांमध्ये पुढील गट समाविष्ट आहे. बघा, कोणता गट या ठिकाणी या शिधा वाटप योजनेचा लाभ घेण्यासाठी समावेश आहे. एक आहे अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी, दुसरा आहे प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक, तिसरा आहे छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, चौथा आहे नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. हे जे चार गट आहेत ते आनंदाचा शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या या शिधापत्रक धारकामध्ये समाविष्ट आहेत. बघा, या योजनेमुळे एकूण एक कोटी सत्तर लाख म्हणजे ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रक धारकांना लाभ मिळणार आहे. ही संख्या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येचा लक्षणीय भाग आहे, जे या योजनेचे व्यापक स्वरूप या ठिकाणी दर्शवते. बघा, या वितरणाचा कालावधी आणि वस्तूंची यादी कशी असणार आहे. आनंदाचा शिधा वाटप योजनेचे वितरण हे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. हा कालावधी जो आहे तो गणेशोत्सवाच्या काळाशी जुळतो, ज्यामुळे लोकांना सणासाठी आवश्यक वस्तू सहज उपलब्ध होतील. बघा, या योजनेअंतर्गत प्रत्येक शिधापत्रिक धारकाला पुढील चार वस्तू मिळतील. बघा, एक किलो चणा डाळ, एक किलो रवा, एक किलो साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल हे जे चार मुख्य घटक आहेत व त्याला सोडून आणखीन बरेचसे घटक एकूणच या शासनाच्या जी आरमध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे.
बघा, या वस्तूंची निवड विशेष महत्त्वाची आहे. चणा डाळ, रवा आणि साखर हे गणेशोत्सवादरम्यान तयार केल्या जाणाऱ्या अनेक पारंपरिक पदार्थाचे महत्त्वाचे घटक आहेत. तर सोयाबीन तेल हे दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असते. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती आहे, या योजनेचे महत्त्व आणि प्रभाव काय असणार आहे. आनंदाचा शिधा वाटप योजना हे अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. बघा, सण काळातील मदत. गणपतीच्या या सणाच्या काळात या वस्तूंची मागणी खूप असते. या योजनेमुळे लोकांना या वस्तू सहज आणि सवलतीच्या दरात उपलब्ध होतील. दुसरा आहे आर्थिक दिलासा. या सवलतीच्या दरात या वस्तू मिळणार असल्याने शिधापत्रक धारकांना मोठा आर्थिक या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. हे विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी देखील महत्त्वाचे आहे. बघा, तिसरा काय महत्त्वाचा आहे, वारकऱ्यांसाठी उपयुक्त. गणेश उत्सवाच्या काळात अनेक वारकरी यात्रा करतात. या योजनांमुळे त्यांनाही आवश्यक वस्तू सहज मिळतील. चौथं आहे सामाजिक समानता. या योजनेमुळे समाजातील विविध स्तरातील लोकांना सणाचा आनंद समान पातळीवर साजरा करण्यास मदत होईल. पाचवं आहे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. या वस्तूंच्या वाढीव मागणीमुळे स्थानिक या ठिकाणी उत्पादक आणि व्यापाऱ्यांनाही फायदा होण्याची शक्यता आहे. बघा, सरकारचे धोरण आणि जनतेचे विचार कशा पद्धतीने अपडेट आहे. अशा प्रकारच्या या कल्याणकारी योजना राबवताना सरकारच्या या धोरणांबद्दल आणि त्यांच्या परिणामाबद्दल जनतेच्या मनात विविध विचार असू शकतात. एक आहे विकास कार्यावरील खर्च. काही लोकांच्या मते सरकारने अशा योजनांऐवजी विकासाच्या कामामध्ये अधिक पैसे गुंतवावेत, मात्र सामाजिक कल्याण आणि पायाभूत सुविधांमधील गुंतवणूक यांचा योग्य समतोल साधणे महत्त्वाचे आहे. दुसरं आहे आर्थिक स्रोत. लोकांच्या मनात प्रश्न असू शकतो की अशा योजनांसाठी उत्पन्न कुठून येणार आणि यासाठी सरकारच्या कर संकलन खर्चाचे नियोजन आणि आर्थिक व्यवस्थापन यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तिसरं आहे दीर्घकालीन परिणाम. अशा योजनांचा दीर्घकालीन परिणाम काय असेल याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. मात्र अल्पकालीन मदत आणि दीर्घकालीन विकास यांचा समतोल साधणे महत्त्वाचे आहे. चौथं आहे लक्षित लाभार्थी. या योजनेचा लाभ हे खरोखर गरजू लोकांपर्यंत पोहोचतो का याबद्दल प्रश्न उपस्थित केले जातात आणि यासाठी पारदर्शक आणि कार्यक्षम वितरण यंत्रणा आवश्यक आहे. बघा, आनंदाचा शिधा वाटप योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. गणेशोत्सवाच्या काळात राज्यातील लाखो कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र अशा योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार आणि नागरिकांमध्ये सकारात्मक संवाद आणि सहकार्य असणे आवश्यक आहे. या योजनेची उद्दिष्टे, त्यांची अंमलबजावणी आणि त्याचे परिणाम याचे सतत मूल्यमापन करणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे सामाजिक कल्याण आणि आर्थिक विकास यांचा समतोल साधून महाराष्ट्राच्या प्रगतीचा मार्ग या ठिकाणी सुकर होईल. व एकूणच अशा पद्धतीने या गणेश उत्सवानिमित्त राशन कार्ड धारकांना या मोफत वस्तू मिळण्याबाबत जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.